एकदम सोप्या पद्धतीने आज आपण साबुदाणा बटाटा पळी पापड रेसिपी पाहणार आहे. तेलाचा आणि पापडखारचा वापर न करता पण ही रेसिपी एकदम खमंग आणि खुसखुशीत होती. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला साबुदाणा भिजवण्यासाठी स्टीलचा बाउल घ्यायचा आहे आणि बाउलमध्ये ग्लासने आपण दोन ग्लास साबुदाणे घेतलेले. तर हा दुसरा ग्लास पण यामध्ये घालून घेतलाय. दोन पाण्याने साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी वर येईल इतपत पाणी घालून हा साबुदाणा रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा भिजलेला आहे रात्रभर, छान मऊसर भिजवून घेतलेला आहे. तर साबुदाणा साईडला ठेवूया आपण आणि यामध्ये बटाटा घालून घेणार आहे. तर या हा अर्धा किलो साबुदाणा आहे, त्याच्यासाठी तीनशे ग्रॅम बटाटा घेतलेला आहे. दोन ग्लास साबुदाण्यासाठी दोन बटाटे घेतलेले. आता हे बटाटे आपण साल काढून किसून घ्यायचे. तर मोठ्या किसणीनेच या ठिकाणी आपण हे बटाटे किसून घेणार आहे. तर या पद्धतीने हा बटाट्याचा किस करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने हा किसून घेतलेला किस, यामध्ये दोन ते तीन पाण्याने आपण हा किस धुवून घ्यायचा आहे. इतपत पांढरं स्वच्छ पाणी होईपर्यंत हा किस धुवून घेतलेला आहे, म्हणजे पापड्या पांढऱ्या शुभ्र होतात. आणि हा किस आता आपण पाण्यातच ठेवणार आहे. तर हे साईडला भांडं ठेवूया आणि पापड्या बनवण्यासाठी जाड तळाचं पातेलं घ्यायचं आहे आणि ज्या ग्लासने आपण साबुदाणे मोजून घेतले त्याच ग्लासने बारा ग्लास पाणी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर एक एका ग्लासला सहा ग्लास पाणी असं या प्रमाणात पाणी घ्यायचे. दोन ग्लास साबुदाणा होता त्यामुळं या ठिकाणी बारा ग्लास पाणी वापरले. पाणी गॅसवर ठेवून उकळून घ्यायचे. जाड तळाच्या भांड्याचाच या ठिकाणी वापर करायचा, म्हणजे पीठ खाली चिकटून राहत नाही आणि करपत पण नाही. चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आणि हे पाणी छान या पद्धतीने उकळून घ्यायचे. पाणी उकळल्यानंतरच आपण यामध्ये साबुदाणा भिजवलेला घालून घेणार आहे. तर हा साबुदाणा छान हाताने मोकळा करून घ्यायचा आहे आणि मगच यात घालून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा यामध्ये घालून घेतलेला आहे. चार ते पाच मिनिटांनंतर साबुदाणा छान असा फुलून वर येतो. मधूनच एक दोन वेळा चमच्याने छान हलवून घ्यायचं हे.
तर साबुदाणा आणि पाणी उकळायला ठेवून म्हणजे हे मिश्रण शिजवण्यासाठी आत्ता वीस मिनिट लागलेले आहेत. वीस मिनिटानंतर या पद्धती पद्धतीने हा ट्रान्सपरंट दिसायला लागतो साबुदाणा. साबुदाणा ट्रान्सपरंट दिसायला लागल्यानंतरच यामध्ये आपण बटाटे किसून घेतलेले घालून घेणार आहे. तर दोन बटाटे किसून पाण्यामध्ये ठेवलेले ते घालून घ्यायचे. साबुदाणा छान शिजल्यानंतरच बटाटे किसलेला घालून घ्यायचा आहे. लगे लगेच बटाटा यामध्ये घालून घ्यायचं नाही. आणि आता आपण हे मिश्रण परत एकदा चमच्याने छान मिक्स करून घेणार आहे. आणि आता दहा ते बारा मिनिटासाठी परत हे मिश्रण शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम हे सर्व करत असताना मीडियमवरच ठेवायची आणि सतत चमच्याने हलवत राहायचे, म्हणजे हे मिश्रण तळाला लागत नाही आणि करपल्या पण जात नाही. आता बऱ्यापैकी पंचवीस ते तीस मिनिट हे मिश्रण शिजवून घेतलेले पूर्ण आणि या मिश्रणाला साय आल्यासारखी पण दिसत आहे. तर या वेळेसच या ठिकाणी चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. जर चिली फ्लेक्स घालायचे नसतील तर एक ते दीड चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घातली तरी पण या पापड्या खूप छान टेस्टी चवदार होत आहे. तर परत चार ते पाच मिनिट हे मिश्रण शिजवून घ्यायचे. जेवढं मिश्रण तुम्ही छान शिजवून घ्याल तेवढ्या पापड्या खुसखुशीत व्हायला मदत होती. तर आता या ठिकाणी हे मिश्रण शिजून तयार झालेले. पाच ते दहा मिनिटासाठी हे मिश्रण खाली काढून ठेवायचे. थंड थोडंसं करून घ्यायचे आणि मग प्लास्टिक पेपर वापर पेपरवर आपण याच्या पापड्या घालून घेणार आहे. तर आता हे थोडंसं थंड झालेलं मिश्रण आहे, फार पण थंड नाही करायचं. आणि प्लास्टिक पेपरवर या पद्धतीने पळीच्या साहाय्याने पापड्या घालून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट पण आणि पातळसर पण हे पापड्याचं मिश्रण झालेलं नाही. खूप छान अशा या पापड्या तयार होतात. फॅनच्या हवेखाली पण या पापड्या आपण घालू शकतो किंवा उन्हात पण घालू शकतो. सर्व पापड्या घालून झाल्यानंतर दोन ते तीन दिवस या पापड्यांना ऊन देऊन घ्यायचे आणि हवाबंद डब्यात भरून ठेवल्या तर एक वर्षभरासाठी आहे अशाच या पापड्या राहतात.
तर या पद्धतीने सर्व पापड्या घालून झालेले आहेत. आणि अगदी हे प्रमाण पण खूप छान एकदम सोपं सोयीचं सांगितलेलं आहे तुम्हाला. तर दोन ग्लास साबुदाण्यासाठी बारा ग्लास पाणी घेतलेले आणि दोन बटाटे घेतलेले, चवीनुसार मीठ आणि चिली फ्लेक्स वापरलेले. एवढंच साहित्य घेऊन हे पापड रेसिपी दाखवलेली आहे. खूप छान पापड तयार होत आहेत. तर हे उन्हामधून वाळवून आणल्यानंतर तुम्ही पाहू शकताय खूप छान एकसारखे हे पापड तयार झालेले. आणि आता हे दुसऱ्या बाजूनी पण आपण वाळवून घेणार आहे. दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर हे पापड असे या पद्धतीने दिसतात. तर तुम्ही पाहू शकताय खूप छान असे पांढरे शुभ्र बटाटा आणि साबुदाणा पळी पापड रेसिपी तयार झालेली. आता हे पापड आपण तळून पाहूया. खूप छान खमंग आणि खुसखुशीत अशी उपवासाला चालणारी रेसिपी. जर तुम्ही जिरे वगैरे खात असाल, कोथिंबीर तरी ती घातली तरी चालेल. तयार झालेली आहे ती पापड. तर आता या ठिकाणी आपण हे पापड तळून पाहूया. गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले. आणि आता एक एक करून हे पापड सर्व आपण तळून पाहूया. एकदम दुप्पट तिप्पट अशी हे फुलणारे पापड रेसिपी आहे. यामध्ये कुठेही तेलाचा वापर केलेला नाही किंवा पापडखारचा वापर न करता पण एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी ही बटाटा आणि साबुदाणा पळी पापड रेसिपी तयार होती. आणि एकदम पांढरे शुभ्र दिसायला हे पापड तयार होत आहेत. तर तुम्ही पाहू शकताय खूप छान असे पापड तयार झालेले. आणि सर्व पापड तळून झाल्यानंतर हे तुम्ही पाहू शकताय एकदम खमंग आणि खुसखुशीत, चवीला पण एकदम चविष्ट अशी ही साबुदाणा बटाटा पळी पापड रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.